कागलमध्ये घरफोडीची घटना घडली होती. या गुन्ह्याचा समांतर तपास करताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं सराईत गुन्हेगार विनायक कुंभार आणि दीपक कांबळे या दोघांना इचलकरंजीत अटक केली आहे. त्यांच्याकडून घरफोडीचे 2 आणि दुचाकी चोरीचा 1 गुन्हा उघडकीस आलाय. चोरीतील 6 तोळे वजनाचे सोन्याचे आणि 92 ग्रॅम चांदीचे दागिने असा 7 लाख रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. कागलमधील माळी गल्लीतील सचिन पाटील यांच्या घरातून 5,70,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरीला गेले होते. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून सुरू होता. दरम्यान पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकानं CCTV फुटेजवरून आणि गोपनीय माहिती मिळवून रेकॉर्डवरील गुन्हेगारांची ओळख पटवली. त्यानंतर इचलकरंजीतील आवळे मैदानाजवळ सापळा लावला. दुचाकीवरून फिरणाऱ्या विनायक कुंभार आणि दीपक कांबळे यांना संशयावरून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडं कसून चौकशी केल्यावर त्या दोघांनी 2 घरफोडी आणि 1 दुचाकी चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून 6 तोळे वजनाचे सोन्याचे आणि 92 ग्रॅम चांदीचे दागिने आणि 1 दुचाकी असं 7 लाख रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलंय. अटक केलेल्या दीपक कांबळेवर घरफोडीचे 12 आणि विनायक कुंभारवर 20 गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई महेश खोत, सागर माने, विशाल चौगले, विजय इंगळे, लखन पाटील, संजय कुंभार, सागर चौगले, युवराज पाटील, शुभम संगपाळ, हंबीर अतिग्रे, संजय हुंबे, राजेंद्र वरंडेकर यांनी केली आहे.